काय, याच्यामध्ये चार विभाग होते. पहिला रथाचा, दुसरा हत्तींचा, तिसरा घोड्यांचा, घोडदळ असतं म्हणतो आपण, घोडे, त्यानंतर सैनिक. या चारीमध्ये चारीमध्ये एक संख्या लक्षात घ्या, एकवीस हजार आठशे सत्तर. एकवीस हजार आठशे सत्तर म्हणजे इथं रथ एकास एक तीन पाच या रेशिओ मध्ये, या प्रमाणात या प्रमाणात आपण जे एक अक्षौहिणी आहे ती अक्षौहिणी मोजून घेऊयात. रथ एक म्हणजे एकास ही जी एक अक्षौहिणी सेना आहे या रेशिओ मध्ये असायचा, या प्रमाणामध्ये एकास एकास तीनास पाच. एक अक्षौहिणी सेना म्हणजे नेमकं लक्षात घ्या, एक रथात एकवीस हजार सातशे एकवीस हजार आठशे सत्तर रथ आहेत समजा, मग तेवढाच एक म्हणजे इथं सुद्धा एकवीस हजार आठशे सत्तर.